नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं जुन्या ब्लाऊजवरून मापे घेऊन कशी कटिंग करते पेपर पॅटर्न मी. तर या ब्लाऊ या व्हिडिओमध्ये ब्लाऊज स्टिचींग कशी करायची ते तोच ब्लाऊज मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सुरू सुरुवातीला मी घेतला आहे पाठीमागलचा भाग आणि अस्तर ठेवला आहे तो मेन फॅब्रिकवरती आणि तो पलटी एक शिलाई मारून पलटी मारून घेतला आहे आणि त्यावरती दापटीप दिली आहे बघा. आणि आता इथे गळ्याच्या साईडने पण आपण अस्तर सगळे कडून जोडून घेऊयात. आणि तुम्हाला जमत नसेल जोडताना, काही हे होत असेल तर, अडचण येत असेल तर असे पिन लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित बसेल. तर फिनिशिंग मैत्रिणींनो किंवा म मशीनमध्ये नसते तर आपल्या हातात असते. हा हाताने असे कपडा साफ करत आपण जितकं साफ करत कपडा आपण शिलाई केली तितकं फिनिशिंग छान येतं ब्लाऊजला. तर आणि त्यासाठी खूप गरज आहे सरावाची फिनिशिंगसाठी. हे दोन जर तुम्ही जर लक्षात ठेवलात तर तुमची म ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येईल. खूप सराव हवा फिनिशिंग येण्यासाठी. आणि कपडा गोळा होऊ नये म्हणून सारखं सारखं हाताने साफ करत शिलाई करायची आणि शिलाई एकसारखीच घ्यायची, कमी कुठेही कमी जास्त घ्यायची नाही, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते आपली. तर आता आपण साईड पार्टचा भाग जोडून घेऊया अस्तर साईड पार्टला. तर बघा, साईड पार्टला पण जोडून घेताना कुठे गोळा होऊ नये असा यासाठी मी गच्चा हात पकडून जसा आकार आहे तसा मी कपडा फिरवत आहे, म्हणजे आपला गोळा होणार नाही कपडा. तर आता आपण कटोरी जोडून घेऊयात अस्तर. फिनिशिंग आणि फिटिंग एकच नंबर आलेली आहे या ब्लाऊजची. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा मैत्रिणींनो आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. काही ना काही रोज शिवत शिवत जा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस होईल, सराव होईल आणि फिनिशिंग म्हणजे कापडावरती शिलाई खूप छान सरळ आणि टीप छान येईल. तर आता आपण कटोरी जोडून घेऊयात. तर कधी पण कटोरी गळ्याच्या साईडने जोडायची. मी तर गळ्याच्या साईडने जोड जोडते, कारण खाल खालच्या साईडने जर कटोरी आपण जोडलो तर मग वरती कटोरी जास्त होते आणि कटोरी जास्त झाल्यामुळे आपण काय करतो, कटोरी कट करतो. मग कट केल्यानंतर काय होतं, गळ्याला गळा पसरट होतो आणि शोल्डर उतरण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी कधी पण गळ्याच्या साईडनेच कटोरी जोडायची आणि खाली जी एक्स्ट्रा जास्त झालेली आहे कटोरी ही बघा अशी कट करायची कट करायची आणि मग टक्स टाकून घ्यायचे. तर बघा, मी मधोमध फोल्ड केला आहे कटोरीला आणि खालच्या साईडने आडवा टक्स दीड इंचाचा आणि उभा अडीच इंचाचा टक्स घेतला आहे.
आणि डबल टिप द्यायला विसरायची नाही आहे. बघा पफ खूप छान आलेला आहे आपल्या कटोरीचा. तर आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. तर खालच्या साईडने मेन जो आहे मेन फॅब्रिकचा कपडा तो ठेवला आहे, मधोमध कटोरीचा भाग आणि वरती अस्तरचा भाग, हे तिन्ही एक साथ पकडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि डबल टिप द्यायला विसरायचं नाही. त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण कसं कट क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. एका पाठोपाठ एक असं कपडे कपडा लगेच जॉईंट करायचा, म्हणजे वेळ आपला जास्त जा वाया जात नाही. हे बघा आता फोल्ड केला आणि मग नंतर खालच्या साईडने लगेच शिलाई करून घेतली, म्हणजे लवकर कमी वेळेमध्ये आपला ब्लाऊज तयार होतो. आता आपण लावूयात आता हुकलूक पट्टी. तर बघा हुकलूक पट्टी म्हणलं तर म्हणजे हुकाच्या घराची जो पट्टी असते ती खालती अस्तरच्या साईडने ठेवायची खालती, आणि ही जी हुक्काची हुक्क लावायचं असते त्या पट्टी ती पट्टी आपण वरून लावणार आहोत मेन फॅब्रिकवरून. आणि आता ही बघा हुक्काच्या घराची जी पट्टी आहे ती डबल फोल्ड करून अशी वरतून दुमडायची आणि शिलाई करायची, आणि जी हुक हुक लावतो आपण ते ते त्या पट्टीला वरती दाबटीप द्यायची आणि मग दोन फोल्ड करायचं आणि वरती एक शिलाई करून घ्यायची. ते बघा फिनिशिंग खूप छान आली आहे आपल्या ब्लाऊजची. तर आता आपण हे घेऊयात बाही, बाही जोडून घेऊयात अस्तरला. तर जो समोरचा भाग आहे खोलगट तो ओळखायला यावा म्हणून मी कडून टिक केला आहे. तर शिलाई करून घ्यायची आपल्याला. तर मी मेन फॅब्रिक जो आहे तो सरळ ठेवला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवला आहे. आणि आता आपण याला पलटी मारून तापटीप टाकून घेऊयात आणि वरती एक शिलाई मारून घेऊयात एक. हे बघा असे हाताने आपण साफ करत शिलाई मारायची, म्हणजे कपडा गोळा होणार नाही. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला लगेच.
त्याच पद्धतीने मी दुसरी बाही पण तयार करून घेतली आहे. तर आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. थोडीशी गळ्याच्या साईडने थोडंसं अर्धा इंच जर जास्त शिलाई करायची म्हणजे शोल्डर उतरणार नाही आपलं. आणि आता आपण लगेच गळा पायपिंग करून घेऊयात. तर पट्ट्या घेतल्या आहेत मी तिरकस आणि ते पण जोडून घेतले आहेत. आणि आता आपण इथे पायपिंग करून घेऊयात. तर गळ्याच्या साईडने सुरुवातीला लावायची, अजिबात कुठेही खेचायची नाही आहे. जिथे आकार आहे तिथेच पट्टी खेचायची आहे आपल्याला, म्हणजे एकदम खूप छान पद्धतीने पायपिंग येतो. सगळ्यात मेन पायपिंगच असतो ब्लाऊजला. पायपिंग जर छान आला तर ब्लाऊज खूप छान दिसतो. तर बघा पायपिंग पण माझी पूर्ण झाली आहे. आता आपण बाही लावून घेऊयात. तर माझ्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ आहे सावकाश पद्धतीने पायपिंग कशी लावायची करायची ती, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर मी बाहीचा सेंटर पॉईंट बघितला आणि शोल्डरला लावला आणि ते तिथं चेक करत त्या साईडला नेलं आणि तिथून शिलाई चालू केली. तर याच पद्धतीने मी दुसरी बाही पण जोडून घेतली आहे. तर आता बघा फिटिंग करूयात. तर सरळवरतीच आपण एक शिलाई करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, कमी वेळेमध्ये कसा ब्लाऊज शिवायचा तो मी दाखवलेला आहे. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर एक्स्ट्रा कपडा जो असतो तो कट केला आहे आणि आता यावरती आपण पलटी मारून दापटीप देऊयात. त्याच पद्धतीने मी त्या साईडची पण करून घेतली आहे. तर मी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर फिटिंग जी तुमची आहे ब्लाऊजची ती तुम्ही करून घ्या. मी माझ्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फिटिंग करून घेत आहे. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे न असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि पहिल्यांदा पहिल्यांदा सुरू तुमचा तुम्हाला व्हिडिओ माझा बघता येईल. तर फिटिंग बरोबर आली आहे का नाही हे मी चेक करते. तोपर्यंत तुम्ही लाईक करा व्हिडिओला, लाईक करत जा मैत्रिणींनो, कारण लाईक केल्याने ना मला पण आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटतं.
तर हुकचे घरे पण करून घेतले आहे. तर फिनिशिंग आपली एकच नंबर आली आहे बघा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.